पंधरा डिसेंबर श्री दत्त जयंती सप्ताह श्री गुरुचरित्र पारायण कधी व कसे करावे, नियम कोणते आहेत, उद्यापन कसे करावे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त या आठवड्यात या सप्ताहात गुरुचरित्र पारायण भरपूर स्वामी सेवेकरी करत असतात. तर हे पारायण कसे करायचे, त्याचे नियम कोणते आहेत, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्त महाराजांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म स्वरूपात असुर शक्ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या होत्या. त्यांना दैत्य असे म्हणतात. देवगणांनी त्या असुर शक्तीला नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असतात. या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना सेवा केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळतो. श्री गुरुचरित्र हे इसवी सन चौदाव्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र वाचनाची पद्धत आहे. त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावे. गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिले आहेत. हा ग्रंथ सात दिवसाच्या सप्ताहात किंवा तीन दिवसात पूर्ण करावा असा नियम आहे. श्री गुरुचरित्र हे सात दिवसातच वाचायचे असल्यास दर दिवशी वाचनासाठी असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम पाहूया. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत आणि शेवटच्या सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान हे निश्चित फलदायी ठरते असा वाचनकर्त्यांचा अनुभव आहे. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असल्यास पहिल्या दिवशी चोवीस अध्याय पूर्ण वाचावेत. दुसऱ्या दिवशी सदतीस पूर्ण वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी त्रेपन्न अध्याय पूर्ण करायचे आहेत. श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ सुरुवात शक्यतो शनिवारी करावी, शुक्रवारी समाप्ती करावी. नाहीतर तुम्ही हे भक्तिभावाने कधीही वाचू शकता, परंतु नियम असा आहे की शनिवारी सुरुवात करावी आणि शुक्रवारी समाप्ती करावी.
या वेळेत नाही जमलं तर कधीही वाचून संपवू शकता. मुहूर्त वार बघण्याची गरज नाही, पण नियम मात्र पाळावेच लागतात. अंतःकरण असावे पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. वाचण्यासाठी एक जागा निश्चित करावी. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा असावी. यामध्ये काही बदल करायचा नाही. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्तीसमोर पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला बसावे. म्हणजे दत्तमूर्तीसमोर बसून तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करावे. पारायण करताना तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती पाहिजेच. पारायण सुरू करताना विधियुक्त संकल्प करावा. पहिल्या दिवशी संकल्प करावा. वाचन करताना स्पष्ट, स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजात करावे. फक्त उरकायचं आहे म्हणून चुकीचे शब्द वाचू नका. घाईघाईत वाचू नका. वाचन करत असताना एका जागेवरून उठू नये. दुसऱ्यांशी बोलायचे नाही. सप्ताह काळात केवळ रोज दूध, भात असे पदार्थ खावेत. मीठ, आंबट, दही, ताक शक्यतो वर्ज्य करावे. साखर घ्यावी, चपाती, तूप घेता येते. सप्ताह काळात रोज दत्त महाराजांची आरती करावी. रोज महाराजांना नैवेद्य दाखवावा. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे. सप्ताहात पूर्ण सप्ताह पूर्ण झाल्यानंतर आठव्या दिवशी उद्यापन करावे. महाराजांना नैवेद्य दाखवावा. शक्यतो घेवड्याची भाजी करावी आणि सुवासिनी किंवा मुले जेवू घालावी. महाराजांची आरती करावी. विशिष्ट संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान फलदायी ठरते. म्हणून सर्वांनी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण नक्की करावे. सर्वांच्या इच्छा पूर्ण होतील. गुरुचरित्र पारायण हे सर्वांनी एकदा तरी नक्की करावे. नियम खूप सोपे आहेत. चपाती किंवा भाजी तुम्ही पहिल्या दिवशी ठरवाल तीच सात दिवस तुम्हाला खायची आहे. एक वेळ ठरवून घ्यायची आहे, त्याच वेळेला वाचावे. तर सर्वांनी पारायण एकदा तरी नक्की करावे. इच्छेने मनोभावे केले तर सर्व काही मिळते. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.